सुरेश व रमेश यांच्या वयांचे दहा वर्षांपूर्वीचे गुणोत्तर दोनास पाच होते. आणखी सहा वर्षांनंतर त्यांच्या वयांचे गुणोत्तर दोनास तीन होईल, तर सुरेशचे आजचे वय काढा, असे उदाहरण आहे. पर्याय आहेत तीस वर्षे, अठरा वर्षे, छत्तीस वर्षे आणि वीस वर्षे. छोटी रचना करावी लागेल आपल्याला. सुरेश आणि रमेश, दहा वर्षांपूर्वी सुरेश आणि रमेश यांच्या वयांचे गुणोत्तर दोनास पाच होते, म्हणून त्यांचं वय होईल दोन एक्स आणि पाच एक्स. सुरेशचं वय दोन एक्स, रमेशचं वय पाच एक्स. दहा वर्षांपूर्वीच्या वयावरून आपण आजचे वय काढूयात. आजच्या वयामध्ये दोघांच्याही वयामध्ये दहा मिळवले जातील, म्हणजे सुरेशचे वय होईल दोन एक्स अधिक दहा, रमेशचे वय होईल पाच एक्स अधिक दहा. आणखी सहा वर्षांनंतरचं वय काढायचं असेल तर आजच्या वयामध्ये सहा मिळवावे लागतील, म्हणजे दोन एक्स अधिक दहा अधिक सहा हे झालं सुरेशचं वय आणि रमेशचं पाच एक्स अधिक दहा अधिक सहा. सुरेशचं वय होईल दोन एक्स अधिक सोळा, रमेशचं वय होईल पाच एक्स अधिक सोळा. ही दोन्ही वयं दोघांचीही सहा वर्षांनंतरची आहेत. पण उदाहरणामध्ये म्हटले सहा वर्षांनंतर त्यांच्या वयांचे गुणोत्तर दोनास तीन होईल, त्यामुळे सुरेशचं रमेशचे जे गुणोत्तर आहे सहा वर्षांनंतरच्या वयाचं ते आहे दोनास तीन. समीकरण असं मांडलं जाईल दोन एक्स अधिक सोळा छेद पाच एक्स अधिक सोळा बरोबर दोन अंश छेद तीन. तीनाने आपण दोन एक्स अधिक सोळाला गुणूयात आणि दोनाने पाच एक्स अधिक सोळाला गुणूयात. तीन एक्स कंसात दोन एक्स अधिक सोळा बरोबर दोन कंसात पाच एक्स अधिक सोळा. कंस सोडूयात, तीन दुणे सहा एक्स अधिक सोळ त्रिक अठ्ठेचाळीस बरोबर पाच दुणे दहा एक्स अधिक साही दु सोळ दुणे बत्तीस. आता हे जे बत्तीस आहेत हे डावीकडे आणूयात, अठ्ठेचाळीस वजा बत्तीस, आणि हे सहा एक्स हे उजवीकडे नेऊयात, दहा एक्स वजा सहा एक्स. अठ्ठेचाळीस वजा बत्तीस सोळा, दहा एक्स वजा सहा एक्स चार एक्स. त्यामुळे एका एक्सची किंमत काढायची असेल तर चारने आपल्याला सोळाला भागावे लागेल. सोळा भागिले चार म्हणजे चार चौक सोळा. उत्तर आलं एक्स बरोबर चार. पण इथे एक्स हे सुरेशचं आजचं वय नाही आहे, सुरेशचं आजचं वय आहे दोन एक्स अधिक दहा. त्यामुळे सुरेशचं आजचं वय काढताना आपण दोन एक्स अधिक दहामध्ये एक्सची किंमत घालू. दोन गुणिले चार अधिक दहा, चार दुणे आठ अधिक दहा बरोबर अठरा वर्ष. सुरेशचं वय आलं अठरा वर्षे. उत्तराचा पर्याय आहे दोन.